मग आता काल पाहिलं परिमिती आणि आज पाहणार आहोत क्षेत्रफळ.
मिती. क्षेत्रफळ.
आज पाहणार आहोत क्षेत्रफळ.
क्षेत्रफळ.
कालचा परिमितीचा हिशोब किंवा परिमिती म्हणजे काय? बाहेरील बाजूची बेरीज.
बेरीज.
परिमिती म्हणजे काय?
बाहेरील बाजूची बेरीज.
बाहेरील बाजूची आणि क्षेत्रफळ म्हणजे काय? क्षेत्रफळ म्हणजे कोणत्याही आकृतीतील संपूर्ण भाग, बाहेरील
हो सर. बाहेरील
बाजू
ची
तसेच
आत.
आतील भाग,
हो सर. आतील भाग.
बाहेरील बाजू तसेच आतील भाग याला म्हणतात क्षेत्रफळ.
आतील भाग.
परिमितीमध्ये फक्त आपण बाहेरील बाजूचा अभ्यास करतो, बाहेरील बाजू मोजतो.
हो सर. हो सर.
क्षेत्रफळामध्ये आपल्याला बाहेरील बाजू तसेच आतमधल्या भागाचा सुद्धा अभ्यास करावा लागतो.
बाजू बाजू लागतो.
तर आपल्याला प्रामुख्याने जे आहे 3 किंवा 2 आकृत्या ज्या अभ्यासासाठी दिलेल्या, ज्याचं क्षेत्रफळ काढायचं आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने येते चौरस, आयत, त्रिकोण.
त्रिकोण.
चौरस, आयत, त्रिकोण.
आयत त्रिकोण.
आपल्याला सरळ सूत्र अभ्यास करायचा. आपल्याला आता जेवढं विचार करत बसायचं नाही आहे की आपल्याला आतमध्ये नेमकं काढायचं काय.
हो सर.
सरळ सरळ पहिला आहे चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर
हो सर.
चौरसाचे क्षेत्रफळ.
क्षेत्रफळ.
सरळ याच्यात फॉर्म्युला जो काही जे काही सूत्र दिला त्या सूत्रामध्ये किंमत टाकायची आणि तुमचं उत्तर काढायचं.
हो सर.
कसं काढू कसं काढू, आतमधलं कसं मोजू हे विचार करायची गरज नाही.
नाही.
परिमितीचं माहिती आहे तुम्हाला, बाहेरील बाजू तुम्ही डायरेक्ट मोजू शकता, पण क्षेत्रफळामध्ये आतमधला हिस्सा कसा मोजायचा, आतमधला भाग कसा मोजायचा, याच्यासाठी सरळ सरळ सूत्र लागलेलं आहे.
हो हो सर. हो सर.
चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिला बाजू,
वर बाजू गुणिला बाजू. हाय सर.
बाजू गुणिला बाजू, यालाच म्हणतात बाजूचा वर्ग.
गुणिला बाजू सर. वर्ग.
तुम्हाला हे नवीन कन्सेप्ट आहे, थोडासा नवीन विषय आहे.
हो सर.
बाजू गुणिला बाजू. परिमितीमध्ये काय केलं होतं? 4 गुणिला बाजू, कारण फक्त बाजू मोजल्या होत्या.
हो सर. हो सर.
फरक पहा, तुम्ही कन्फ्युज होऊ नका.
हो सर.
याच्यामध्ये 4 गुणिला बाजू होतं परिमितीमध्ये, याच्यामध्ये बाजू गुणिला बाजू करायची आहे सरळ सरळ, ठीक आहे.
हो सर. हो सर.
त्याचं सूत्र आहे बाजू गुणिला बाजू. मग कसं? उदाहरणार्थ एक चौरस आहे, चौरसाची बाजू 5 सेंटीमीटर आहे, ही पण 5, ही 5, ही 5, ही पण 5.
हो सर. हो सर.
मग आता याचं क्षेत्रफळ काढा. दिलेल्या चौरसाचे क्षेत्रफळ काढा. दिलेल्या चौरसाचे
क्षेत्रफळ.
काढा.
दिलेल्या चौरसाचे क्षेत्रफळ काढा.
काढा.
मग कसं काढणार सर, आम्हाला तर माहित नाही. मग हे असं मोजत बसणार का? 5 5 5 20 लिहून मोकळं होणार का तुम्ही?
नाही सर.
नाही, हे चुकलं.
नाही सर.
20 सेंटीमीटर याचं क्षेत्रफळ येत नाही, याची परिमिती येते.
हो सर.
परिमिती 20 होते, पण क्षेत्रफळ काढा म्हटल्यानंतर आपल्याला सूत्र पाठ करावं लागेल. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणीला बाजू करा, बाजू गुणीला बाजू.
बाजू.
हे बाजूचा वर्ग तुम्हाला समजणार नाही सध्या. वर्ग तुम्हाला अभ्यासात आलं का? नाही आलं.
नाही सर.
बाजूचा वर्ग म्हणजे ती संख्या गुणीला तीच संख्या असते. बाजू गुणीला बाजू म्हणजे पहिली बाजू 5 आहे, दुसरी बाजू सुद्धा 5 आहे. बाजू गुणीला बाजू, बाजू गुणीला बाजू, 5 5 25 चौरस सेंटीमीटर.
पाच. हो सर. 25 चौरस सेंटीमीटर.
परिमिती आणि क्षेत्रफळामध्ये हाच फरक आहे. याची परिमिती किती येईल? 20 सेंटीमीटर.
20.
पहा, 5 10 15 20, परिमिती 20 सेंटीमीटर, क्षेत्रफळ 25 चौरस सेंटीमीटर.
20. क्षेत्रफळ 25 सेंटीमीटर.
फरक पहा, चौरस सेंटीमीटर आहे, इथे एवढा फरक आहे.
हो सर.
परिमिती म्हणजे सरळ बाजू बाहेरच्या मोजायच्या, क्षेत्रफळ म्हणजे बाजू आणि आतमधला जर हिस्सा मोजायचा, आतमधला भाग मोजायचा असेल त्याचं सूत्र आहे बाजू गुणीला बाजू.
बाजू. बाजू.
5 गुणीला 5, इथं 25 आलं, इथं 20 आलं.
पाच. हो सर.
ठीक आहे, हे चौरसाचं झालं. त्याच्यानंतर पाहू, त्याच्यानंतर एक आकृती पाहिली होती आपण, आयत. कोणती पाहिली होती?
आयत.
आयताचे क्षेत्रफळ बरोबर, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणीला रुंदी.
क्षेत्रफळ बरोबर रुंदी.
ते सूत्र खूप कठीण होतं परिमितीचं, किंवा लक्षात राहण्यासारखं नव्हतं. कोणतं? 2 गुणीला लांबी अधिक रुंदी कंस पूर्ण.
रुंदी. हो सर.
सरळ सरळ आपण परिमिती एकच लक्षात ठेवली आयत. आता आयताची परिमिती जर आपण लक्षात घेतली, हा आयत काढला आपण,
हो सर.
बरोबर आहे. ही 10 सेंटीमीटर आहे, हे 5 सेंटीमीटर आहे, हे किती राहील
हो सर. हो सर. 10.
आणि हे 5 सेंटीमीटर.
5.
मग याची परिमिती तुम्ही काय केली असती? डायरेक्ट मोजून टाकलं असतं. 10 5 15 10 25 आणि 5 30, 30 सेंटीमीटर सर याची परिमिती आहे.
हो सर.
हे उत्तर बरोबर आहे, याचे 2 मार्क तुम्हाला मिळाले.
हो सर.
पण याचं क्षेत्रफळ जर काढा म्हटलं, तुम्ही जर इथं जर 30 सेंटीमीटर लिहून ठेवलं तर हे उत्तर चुकलं.
हो सर.
गोंधळ करायचा नाही प्रश्न आल्यानंतर.
फोन आला सर.